लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai पोलीस दलात उपनिरीक्षक पदावर कार्यरत असलेल्या महिलेनं आपल्या पतीच्या तोतयागिरीचा पर्दाफाश केलाय. पत्नीच्या खाकी वर्दीस स्वतःच्या नावाची नेमप्लेट लावून आणि बनावट ओळखपत्राच्या आधारे गैरवर्तन आणि ठगबाजीचे प्रकार पती करत असल्याचं पत्नीच्या निदर्शनास आलं. त्यामुळे पतीला व्यसन घालण्यासाठी अधिकारी पदावर कार्यरत असलेल्या पत्नीनं स्वतःच पोलिसात फिर्याद दिलेली आहे. अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उज्ज्वला सागर पवार यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. पवार Mumbai पोलीस दलात उपनिरीक्षक पदावर कार्यरत आहेत. त्यांचे पती सागर विष्णू पवार पोलीस दलात कार्यरत नसताना देखील पत्नीचा गणवेश परिधान करून तोत्यागिरी करत असल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलेलं आहे. हा प्रकार सोशल मीडियाद्वारे समोर आलेला असून उपनिरीक्षक आणि सहाय्यक निरीक्षक दर्जाचा अधिकारी असल्याचं भासवण्यासाठी पती सागर पवार यांना बनावट ओळखपत्र आणि नेमप्लेट बनवून पत्नीच्या खाकी वर्दीचा गैरवापर केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. संशयिताच्या ठगबाजीचा वाढता उपद्रव कानी आल्यानं पत्नीनं त्यास विरोध करत समजवण्याचा प्रयत्न केला. त्यानं पत्नीस दमदाटी आणि मारहाण करत जीवे ठार मारण्याची धमकी दिल्यानं हा प्रकार नंतर पोलिसात येऊन पोहोचला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रमेश टोपले तपास करत आहे. सोशल मीडियावर छायाचित्र आणि व्हिडिओ अपलोड करत संशयित सागर पवार यानं अनेकांना गंडवल्याचा संशय असून गेल्या काही दिवसात त्यानं सरकारी कार्यालय आणि सामान्य नागरिकांना पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करत स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी धाक दाखवल्याची बाब समोर आल्यानं उपनिरीक्षक उज्ज्वला पवार यांनी पोलिसात धाव घेतलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.